दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं हनुमान डेअरी फार्मवर सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि परिचय सांगा.
धन्यवाद. माझं नाव सूरज अजय देशमुख. मी राहणार तेरा मैल, बसवनगर, दक्षिण सोलापूर, सोलापूर येथील.
सोलापूर.
हो.
अं, दादा, तुम्ही आज सकाळी आलेला होता.
हो.
आमच्या सगळ्याच म्हशी आज आलेल्या, जवळजवळ चाळीस ते पन्नास म्हशी आज लॉट उतरलेला.
हो.
कसं काय तुम्हाला आमच्या हनुमान डेअरी फार्मचा रिझल्ट वाटला किंवा दूध कशा वाटल्या, म्हशीची क्वालिटी काय वाटली आज?
म्हशीची क्वालिटी एक नंबर होती. तुफान गर्दी होती डेअरीमध्ये. आम्ही आल्यापासून सकाळपासून गर्दी बघत आम्हालाच विश्वास बसत नव्हता की आम्हाला म्हैस मिळेल का नाही, <laughs> त्याचीच खात्री नव्हती आम्हाला. आम्ही पटकन दोन सिलेक्ट केल्या, त्यातल्या आम्हाला चांगल्या म्हशी मिळाल्या.
मिळालं ना? तुम्ही दूध बघितला, किती किती लिटर दूध दिले आज?
आता एक म्हैस घेतली ती आम्ही स- साडेनऊ लिटर दूध दिली आहे एका टायमाचं आणि दुसरी जी आहे ती सहा लिटर दिली.
तुम्हाला आहे का गॅरंटी बाबा, हे दूध जे तुम्हाला काढून दाखवलं किंवा तुमच्या इथे जाऊन दूध देईल किंवा आमच्या डेअरी फार्मवर तुमचा जो विश्वास आहे हा कसा निर्माण केला किंवा कशामुळे तुम्ही एवढ्या लांब आला?
हम्म. पहिल्यापासून मी तुमचे व्हिडिओ बघत आलो होतो आणि सत्यात आता सुद्धा तेच बघितलं आल्यापासून आणि खरंच खूप चांगला अनुभव आहे. काही असं फसवेगिरी काही नाहीये. खूप छान आहेत म्हशी सुद्धा, एक नंबर क्वालिटीच्या वाटल्या मला. दूध सुद्धा पक्क आहे. थोडंफार इकडे तिकडे होणारच ते चढ उतार मध्ये. आता घरी नेलं तरी एक एखाद लिटरचा फरक पडेल इथले.
तुमच्या मनासारख्या म्हशी मिळाल्या.
हो हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद आणि तुमच्या पुढील वाटचालीला आम्ही शुभेच्छा देतो.